नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. बघू शकताय, आज शनिवार असल्यामुळे मी आमच्या गावातील हनुमानचं मंदिर आहे तिथे देवादर्शनासाठी मी आलो. हो का मित्रांनो, ही हनुमानची मूर्ती आहे आणि हे मंदिर आहे मोठे. तर सकाळी लवकर कामावर चाललो होतो, आता दूध घातले आणि म्हटलं आता हनुमानचे दर्शन घ्यायचे आणि मगच कामावर जायचे. बघू शकताय मित्रांनो, हे मंदिर आहे आणि बाहेरचा भाग, तो मंदिर बाहेर पण दाखवतो.